प्रत्येक शनिवारी आपण newHolland कंपनीतर्फे कस्टमर मीट करतो.
आहे ना माझ्याकडे आहे ना पंच्याण्णव.
आता यात काही जण आहेत की जे newHolland ट्रॅक्टरला खूप चांगल्या प्रकारे ओळखतात, काही जण आहेत newHolland ट्रॅक्टर वापरतात. जसं की जाधव साहेबांकडे आपला छत्तीसशे हेरिटेज एडिशन मॉडेल आहे. त्याच्यानंतर आपली जी newHolland company आहे हिचं मेन मॅन्युफॅक्चरिंग आहे दिल्ली नोएडाला. त्याच्यानंतर आपला महाराष्ट्रात दोन प्लांट डेपो आहे, एक नागपूरला डेपो, एक पुण्याला डेपो आहे. दिल्लीवरून आपला ट्रॅक्टर डेपोला येतो, तिथून आपण इथं खाली सप्लाय करतो.
मी आजपर्यंत संध्याकाळ तेव्हा वेळ
आता newHolland ट्रॅक्टर कंपनी आपली तीस एच पीपासून तर नव्वद एच पीपर्यंतची ट्रॅक्टर बनवते.
मी कॉल करतो तेव्हा पण तुम्हाला.
आता आपल्या मार्केट रेंजमध्ये सध्याला तरी सत्तेचाळीस एच पी, पन्नास एच पी आणि जास्तीत जास्त पंचावन्न एच पी कॅटेगरीचे ट्रॅक्टर आपण जास्त चालवतो.
म्हणजे आता दहा वाजता चालेल.
पण येणाऱ्या या मार्केटमध्ये आपण मागच्या दोन वर्षापूर्वी शून्यच होतो. इथं आपलं newHollandचं जवळपास काहीच नसल्यासारखं होतं. पण दोन हजार तेवीसमध्ये देशमुख साहेबांनी संधी दिली आम्हाला, त्यांच्या हेतूने आमच्या इथं चांगलं मार्केट तयार झालं, मध्ये आले, लोकांना दिसले आणि आजपर्यंत देशमुख साहेबांचा आकडा तरी ऐंशी ट्रॅक्टरच्या लगभग प्लस गेला आहे या दोन वर्षात. चांगले ट्रॅक्टर देशमुख साहेबांनी विकले या एरियात. तसं आपला एक नामांकित ट्रॅक्टर येतो छत्तीसशे हेरिटेज एडिशन मॉडेल म्हणून सत्तेचाळीस एच पीमध्ये, जो ट्रॅक्टर की पूर्ण आर सीवरती सत्तेचाळीस एच पी येतो. बाकी कंपन्यांमध्ये कसं राहतं आहे, ट्रॅक्टरच्या आर सीवरती वेगळं राहतं आहे आणि सांगताना तर आपला जो बी ट्रॅक्टर येणार तो ॲक्च्युअल आर सीवरतीच येणार, तेवढाच पी टू एच पी बी त्याचा जो प्लेटला दाखवला जाणार तोच येणार. आणि newHollandचा असा एकमेव ट्रॅक्टर आहे ज्याची सहा वर्षे वॉरंटी येते, ती कंपनी वॉरंटी येते, ती डीलर वॉरंटी नसती, एक्सटेंड वॉरंटी नसती. सहा वर्षामध्ये तुम्हाला कंपनीचं इंजिन, हायड्रोलिक, गिअरबॉक्स जो पार्ट कंपनी स्वतः मॅन्यु मॅन्युफॅक्चर करते त्याची कंपनी सहा वर्षे वॉरंटी देते. बाकी टायर, रेडिएटर हे आपण सर्व बाहेरून घेतो, हे कंपनी बनवत नाही. त्याच्यामध्ये आज जो ट्रॅक्टर येतो हा प्युअर सत्तेचाळीस एच पी, सत्तेचाळीस पॉईंट चार एच पीचा ट्रॅक्टर येतो. आता काही जण आपण हा ट्रॅक्टर पन्नास एच पी म्हणून बी प्रमोट केला तर आपला तो ट्रॅक्टर सातशे चौवेचाळीस एक्स टीच्या बरोबरीला काम करतो, पन्नास पन्नास डीच्या बरोबरीला काम करतो, युरो पन्नासच्या काम युरो पन्नासच्या बरोबरीला काम करतो, फार्मट्रॅकच्या बरोबरीला काम करतो. याच्या मागचं कारण आहे आम्ही नुसतं तोंडाने सांगत नाही, भरपूर जण लोक मार्केटमध्ये ट्रॅक्टर वापरताय. आमचा पहिला रेफरन्स फीडबॅक आज असतो की तुम्ही आमच्याशी चर्चा करण्यापेक्षा कस्टमरशी चर्चा करा. आणि आम्ही बिनधास्तपणे कस्टमरचा नंबर बी प्रोव्हाइड करतो की तुम्ही यांच्याशी डिस्कस करा. कस्टमर आमच्याविषयी निगेटिव्ह असेल तर तो निगेटिव्ह सांगा, पण आपल्या ट्रॅक्टरमध्ये निगेटिव्ह तरी नाही काही सांगण्यासारखं. आता मला या कंपनीमध्ये जवळपास तीन वर्ष झाले, तर मला आतापर्यंत तरी कस्टमरचा असा कधी कॉल आला नाही की तुमच्या ट्रॅक्टरला असा प्रॉब्लेम, मी ट्रॅक्टर घेऊन फसलो. आणि सर्वात म्हणजे ट्रॅक्टरनंतर आपल्याकडे स्वतः newHolland कंपनीचा फायनान्स सुद्धा आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. आज मार्केटमध्ये जर तुम्ही आपल्या कंपनीचं दोन लाखाचं फायनान्स केलं तर दोन लाखाच्या फायनान्समध्ये आपलं झिरो व्याजदर आहे, दोन लाखाला व्याजच नाही कंपनीचं. आज तुम्ही बाहेरून तीन टक्क्याने जरी पैसे काढले तर दोन लाखाला तुम्हाला नाही जरी म्हटलं दोन वर्षासाठी वीस तीस हजार रुपये भरणार. त्याच्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळ स्कीम आहे बाहेर. अण्णासाहेब पाटील महामंडळला लोन झालं, ट्रॅक्टर पासिंग झाला, सर्व डॉक्युमेंटेशन अपलोड झालं, तर हप्त्या भरल्यानंतर तुम्हाला तीस तीस दिवसांनी व्याजदर तुमच्या अकाउंटला परत येतात. तर NEWHOLLAND ट्रॅक्टर कंपनीची एवढी चांगली सुविधा आहे की त्याच्यात जर सपोज एक्स वाय तुमचा व्यवहार झाला आठ लाख रुपयाला, त्यात तुम्ही पाच लाख रुपयाचं जर लोन केलं कंपनी, तर त्याला फक्त साठ हजार रुपये व्याज आहे. आज क्रॉप लोनला सुद्धा एवढा व्याजदर नाही. स्टेट बँकमधून तुम्ही क्रॉप लोन जरी केलं तरी तुम्हाला सात टक्क्याने भरणं आहे, त्याच्यानंतर रेग्युलर भरल्यावर तुम्हाला परत येतं तीन टक्क्याने, चार टक्क्याने तुम्हाला व्याजदर भरणं. आज पाच लाखाच्या लोनला साठ हजार रुपये व्याजदर कुठलीच बँक देत नाही. हे स्वतः NEWHOLLAND ट्रॅक्टर कंपनीमध्येच पॉसिबल आहे, NEWHOLLAND ट्रॅक्टर फायनान्समध्ये. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर NEWHOLLAND कंपनीचं फायनान्स ही अशी लढतरी नाही, हप्ता बाउन्स झाला आणि ते कट व्हायचं, त्याच्यानंतर त्याला एक पेनल्टी लागली, तो चार्जेस लागला. स्वतः कंपनीचं फोनपेमधून NEWHOLLAND फायनान्सचा हप्ता भरताय. त्याच्यानंतर लोन क्लिअर झाल्यावर लगेच त्याचेवाली एन ओ सी ऑटोमॅटिक आपल्या घरी येऊन जाते आणि कस्टमरला एका महिन्या पहिले इंटिमेशन बी दिलं जातं की बुवा तुमचा असा असा हप्ता आहे, त्याच्यामुळे कस्टमर सावध बी राहतो त्या गोष्टीमध्ये.